मी एक वर्ष लॉ केलेला आहे. वकिली माझी करायची खूप खूप म्हणजे खूप इच्छा होती. माझ्या या आयुष्यात मी आता पूर्ण करणार आहे. खेडला परवा जाऊन आलो मी, पण ते म्हणले सर तुम्ही लेट आला, कारण एप्रिलला सी ई टी झाली म्हणले, सी ई टीशिवाय ॲडमिशन देता येत नाही. ठीक आहे म्हणलं, पुढल्या वर्षी करू. ते काय भार मला करता येतं. ही एक माझी खूप इच्छा आहे की लॉ
हे शाळेचे प्रवेशद्वार आहे आणि शाळेच्या नावाचा फलक सुद्धा तुम्ही पाहू शकता. शाळेत येण्या जाण्यासाठीच हा एक मार्ग आहे. आता आपण ह्या मार्गाने आतमध्ये आपण शाळेत प्रवेश करत आहोत.
नमस्कार मित्रांनो, आज मी आलो आहे व्ही के जोशी हायस्कूल करजगाव, अ, पंचक्रोशी ही शाळा आहे आणि या शाळेत मी आलेलो आहे आणि या शाळेत मी शिकलो आहे. अ, पाचवी ते दहावीपर्यंत माझं शिक्षण झालेलं आहे. माझ्याबरोबरचीच मुले ह्या या शाळेत शिक्षण घेतलेले आहेत आणि या शाळेत मी आज आलो आहे आणि या शाळेविषयीची ही व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही नक्की पहा आणि तुम्हाला देखील तुमच्या शाळेची आठवण नक्की या व्हिडिओतून होईल. तर कमेंटद्वारे कळवा ही व्हिडिओ कशी वाटली आणि ही व्हिडिओ जेवढी शेअर करता येईल तेवढी शेअर करा. धन्यवाद.
एवढं त्यांनी माझ्यासाठी केलंय केलंय. आज माझी जी संस्था आहे, माझा जो पंचक्रोशीतला पालक आहे, यांनी मला भरपूर प्रेम दिलं, माझं कौतुक केलंय. आणि आम्ही कमी असताना सुद्धा सगळे जसे तरुणच आम्ही दिसतोय. वय जरी आमचं वाढलं असेल तर चेहरे आमचे टवटवीत आहे आणि चांगली टीम आहे. जे आम्हाला दुसऱ्यांना सर आम्ही सतत विचारत आपलं शिक्षक नाही, शिक्षक नाही. खरोखर मी त्यांचं कौतुक आहे की आज आपल्याकडे इंग्रजीला, मराठीला, गणिताला, विज्ञानाला, हिंदीला, उर्दू माध्यमाचे शिक्षक सुद्धा तरुण आहेत. शंभर टक्के त्यांचा नेहमी निकाल लागतो. इंग्रजी माध्यमाची सुद्धा भरारी आहे. या तिन्ही माध्यमाचं खरोखर मनापासून कौतुक करतो. का मला माहीत नाहीये की नेहमीच आंबारकर मॅडम मला मानतात.
मी कधीच मला वाटत नाही मी त्यांना सहकार्य केलं, पण ते म्हणतात नाही तुम्ही आमचे आधार, तुम्ही आमचे मार्गदर्शन आहात. आणि प्रत्येक गोष्ट ते मला विचारतात, सर हे असं करायचं आहे. मी काही वेळा टाळण्याचा प्रयत्न केला, त्यांना बोललो मॅडमना, मॅडम तुम्ही मुख्याध्यापक आहात, तुम्ही जबाबदार आहात. नाही म्हणजे काही असो सर, तुमचं मार्गदर्शन आम्हाला हवंच आहे. माझ्या मनामध्ये कधीही पुन्हा मला तुमच्या भावी आयुष्यासाठी मी सांगतो, माझं तर आहेच आहे, अशी तुमची भरभराटी प्रगती होऊन ही श्रीच्या चरणी प्रार्थना आहे. अशीच आपण आनंदात राहूया.
हे नसेल तर तुम्ही दोघी पण या.
तर मित्रांनो पाहू शकता, हे आहे आमच्या हायस्कूल शाळेचे मैदान आहे आणि ह्याच मैदानात आम्ही शाळेत असताना खेळायचो, खूप धमाल करायचो. मित्रांनो त्यावेळी ह्या मैदानात तेवढी सुधारणा नव्हती, छोटे छोटे दगडी असायचे, त्या दगडीसुद्धा आम्ही खूप एन्जॉय करायचो. आता खूप सुधारणा झालेली आहे. शाळेने ह्या मुलांसाठी छान असं सुरेख असं हे मैदान तयार करून दिलेलं आहे. खरोखर या मुलांनी या मैदानाचा खूप सारा असा लाभ घेतला पाहिजे, कारण आम्ही त्यावेळी अभ्यास पण करायचो आणि तेवढाच थोडा थोडाफार वेळ भेटेल तेव्हा आम्ही खेळायचो. आणि खरोखर त्यावेळीचं आयुष्य खूप खूप चांगलं होतं, कारण मोबाईलचा जमाना नव्हता आणि आम्ही खेळात चांगल्या प्रकारे आमचं योगदान द्यायचो. आणि खरोखर या शाळेने आम्हाला खूप सारं काही दिलेलं आहे आणि हाच तो आमच्या शाळेचा मैदान आहे. या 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 शाळेत आम्ही इथे या मैदानात खेळायचो आणि या खूप साऱ्या अशा आठवणी आहेत, मी तुम्हाला दाखवणार आहेत.
आता आपण मैदानाच्या दिशेने आपण प्रस्ताव करत आहोत. त्या काळी एकच मैदान होते लांबलचक असं. मैदानात तेवढी सुधारणा नव्हती. आता खूप सारे आता सुधारणा झालेली आहेत. दोन भागात असे हे मैदान तयार केलेले आहेत. खो खो, कबड्डी, लंगडी, फुटबॉल, व्हॉलीबॉल असे खूप सारे इथे खेळ खेळले जातात. खूप सारी सुधारणा इथे पाहायला मिळत आहेत. खरोखर अशी प्रगत शाळा ही झालेली आहे आणि खरोखर खूप छान असं वाटते.
तर मित्रांनो, आज आम्ही आलो आहे, अ, माझी शाळा आहे V K Joshi high school Karasgaon. या शाळेत आम्ही इयत्ता पाचवी ते दहावीपर्यंत शिकलेलो आहे. अ, या दोन हजार एक आणि दोन हजार दोन बॅचचे ह्या विद्यार्थी आहेत सर्व, हे माझ्यासोबत शिकले आहेत. अ, नफिसा हुसेनी आहेत, ते आपल्याला या शाळेबद्दल आणि या विद्यार्थ्याबद्दल थोडक्यात मनोगत व्यक्त करणार आहेत.
आज तीस सहा दोन हजार पंचवीस या दिवशी आम्ही आज तेवीस वर्षांनी इथे एकत्र आलेलो आहोत. सर्व फ्रेंड्स इथे भेटून आज आमच्या गौड सरांचा निरोप समारंभ आहे. आज ते रिटायर झालेले आहेत. इथे येऊन खूप आनंद होतोय. सगळे मित्रमैत्रिणी भेटलेले आहेत आणि सगळ्यांनी आपलं काही मनोगत व्यक्त केलंय. छान वाटते इथे आल्यानंतर.
अ, तुम्हाला आपल्या शाळेविषयी काय वाटते? म्हणजे
शाळेत मी येते तीन चार वर्ष लगातार येतेच आहे ते, पण आज जे शाळेत आले ना, आज वेगळाच आहे, पण छान वाटते आल्यानंतर.
अ, त्यावेळीचे शाळेचे लाईफ आणि आत्ताचे लाईफ याबद्दल तुम्हाला काय वाटते?
त्यावेळची शाळेची लाईफ दहा मिनिटाची लगोरी आठवते, बेल वाजली दहा मिनिटाची की लगोरी धाव धावायचं. पण आजची शा शाळा म्हणजे सगळं चांगली झाली आहे त्याच्यापेक्षा.
ओके, धन्यवाद.
छान.
कैलासवासी बंडूभाऊ पवार, कैलासवासी संकोलकर भाऊ, कैलासवासी अशोकनाना बापकर, कैलासवासी बाळूमामा बडवे आणि कैलासवासी प्रसाददादा बाळ आणि या पवित्र भूमीला प्रथम आम्ही विनम्र अभिवादन करतो, त्यांचं पुण्य पुण्य स्मरण करतो. आज उपस्थित असणारे माझे सर्व सहकारी शिक्षक, तिन्ही माध्यमाचे शिक्षकेतर कर्मचारी आणि विशेष म्हणजे त्या पंचक्रोशीतील माझ्या सेवेत जे ज्ञानदान मी केलं, खरं म्हणजे मी काल त्यांना निमंत्रित केलं होतं, पण त्यांची इच्छा होती की या मी शाळेत येणार असे. माझे सर्व लाडके माझे विद्यार्थी बंधू भगिनी, आपण सर्व माझे दैवत.
आणि या खूप साऱ्या अशा आठवणी आहेत, मी तुम्हाला दाखवणार आहेत. तुम्हाला देखील तुमच्या शाळेच्या आठवणी ताज्या होतील. तर मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्ही नक्की पहा आणि शाळेविषयीचे मत तुमचे व्यक्त करा. धन्यवाद.
बऱ्याच वर्षांनी आधी तर शाळेत आलो, त्यामुळं त्यावेळच्या आठवणी अं, भरपूर सगळं सगळं डोळ्यासमोर गेलंय. आता बरेचसे चेहरे त्यावेळचे, आता मला वाटतं कोकणे सर आणि जोशी सरच त्यावेळचे आहेत, बाकी आता कोण नाही. म्हणजे त्याच्यामध्ये Awtade sir, Gavale sir, M S Gaikwad, S L Gaikwad, Tate sir, Kanade madam आहेत, अं, शिवलकर मॅडम आहेत, कुंभार सर आहेत. बरेच शिक्षक आम्ही आमच्या म्हणजे याच्यामध्ये होऊन गेले. आणि आठवलं पीटीचा, एनसीचा तो तास ग्राउंडवरचा, ते ते चल बाय मूड डाय मूड सगळं लक्षात आलं. ओके, हिंदी तुमच्यामुळेच आम्हाला यायला लागली. आम्ही पहिलीपासून काय आम्हाला हिंदी नव्हती, पाचवीत आलो, हिंदीचं आमचं ओळख तुमच्यामुळे झाली आमची असं. त्यामुळे हिंदी जी काही येते आम्हाला ती तुमच्यामुळे येते. त्या तुमच्यामुळे आम्ही आम्ही शिकलोय, आम्ही आता त्या आमच्या आयुष्यामध्ये वापरतोय, आमच्या आयुष्यामध्ये त्या आम्ही अंगी म्हणजे त्या त्याच्यामुळे आम्ही चांगल्या पद्धतीने उभे आहोत सगळेजण. आणि मेहनत करायला तुम्ही शिकवलेच आहे, त्यामुळे मेहनत करतोय. आणि असे शिक्षक आम्हाला ज्यांनी उभं केलं, ज्यांनी आमच्यासाठी
अशा आठवणी आहेत, मी तुम्हाला दाखवणार आहेत. तुम्हाला देखील तुमच्या शाळेच्या आठवणी ताज्या होतील. तर मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्ही नक्की पहा आणि शाळेविषयीचे मत तुमचे व्यक्त करा. धन्यवाद.